मागील भागामध्ये आपण बघितलं. You are most welcome. फक्त त्या बिचाऱ्यावर कृपा कर आणि त्याला जास्त त्रास देऊ नकोस, नाहीतर तो पण पळून जायचा, अंजू तिची उडवत म्हणाली. ईशाने तिच्याकडे बारीक नजर करून बघितलं आणि मग हसत म्हणाली, यावेळेस मी सक्सेसफुल होणारच, सोडणारच नाही त्याला. क्योंकि ये चीज है बडी मस्त मस्त. या तिघीही एकमेकींकडे बघून कपाळावर हात मारत हसल्या. पुढे. दुपारी रूममध्ये अंजू एकटीच होती. तिघीही लायब्ररीमध्ये स्टडीसाठी गेल्या होत्या. जेवण झाल्यानंतर अंजू तिचं टाइम टेबल बनवत बसली. खूप दुर्लक्ष झाले स्टडीकडे, आता लवकर सेट व्हायला हवं, ती स्वतःशीच बडबडत लिहित होती. तिला रुद्रांशची आठवण झाली. ती मोबाईल हातात घेऊन त्याला कॉल करणार तेच म्हणाली, मला आठवण आली, त्यांना पण आली असेल ना? मग त्यांनी का कॉल केला नाही? मेसेज केला असेल का? तिने लगेच चेक केलं. तिचं मन खट्टू झालं, कारण त्याचा मेसेज पडला नव्हता. रात्री कसं बोलत होते आणि आज एवढा वेळ गेला तरी यांना माझी आठवण नाही. मी पण नाही करणार मग कॉल, ती नाराज होत म्हणाली. तिने मोबाईल सायलेंट करून ठेवला आणि एक पुस्तक घेऊन वाचत बसली. पुस्तक वाचता वाचता एक तासाभरातच ती झोपून गेली. दारावरच्या टकटकने अंजूला जाग आली. तिने पाहिलं तर 5 वाजत आलेले होते. अरे यार, ही झोप का लागली मला, ती स्वतःशीच वैतागून बडबडली. पुन्हा दारावर टकटक झाली. अंजूने उठून तसेच केस कानामागे करत दरवाजा उघडला. लवकर आल्या आज तू, अंजू बोलता बोलता थांबली. समोर बुरखा घातलेली मुलगी होती. तिने तोंडावरचा पदर काढला तशी अंजू मोठ्याने ओरडली, तुम्ही? कारण तिच्यासमोर रुद्रांश उभा होता. तुम्ही इथे? पुढे बोलताच आलं नाही तिला. रुद्रांश तिच्या तोंडावर हात ठेवून आत घुसला आणि दरवाजा बंद करून त्याने तिला घट्ट मिठी मारली. यांना काय झालं? अंजूने मनातच विचार केला. थोडी गोंधळलेली होती ती. काय झालं म्हणजे? रुद्रांश मागे होत म्हणाला आणि तिला दंडावर धरत पुन्हा भरभर म्हणाला, किती फोन केले मी तुला, रिसीव्ह का केला नाहीस? किती घाबरलो होतो मी. कालच्या प्रसंगानंतर एकतर आधीच मी टेन्शनमध्ये आहे, त्यात तुझं असं हे केअरलेस वागणं. तू. रुद्रांश बोलता बोलता थांबला. चिडला होता तो. तरी अंजू त्याच्याकडे बघून हसत होती. रुद्रांश आता अजूनच चिडत म्हणाला, हसायला येते तुला? मी इथे एवढं सिरियसली बोलते, तुझी काळजी वाटते मला, आणि तू. ही शिक्षा होती तुमची, अंजू मध्येच त्याला तोडत म्हणाली. शिक्षा? त्याने भुवया उडवत विचारलं. ती तोंड बारीक करत म्हणाली, हो मग काय? सकाळपासून ना एक मेसेज केला ना एक कॉल केला तुम्ही. म्हणून तू कॉल रिसीव्ह नाही केलेस? त्याने थक्क होऊन विचारलं. नाही, मी सायलेंट करून ठेवला होता फोन, ती विचित्र तोंड करत म्हणाली. तुला थोडा तरी सिरियसनेस, रुद्रांश थोडंसं मोठ्याने म्हणाला. सिरियसच होते मी. तुम्हाला माझी आठवण आली नाही ना? तीही मोठ्याने म्हणाली.
तुला आली होती ना? मग तू का केला नाहीस मेसेज? त्याने कमरेवर हात ठेवून विचारलं. ते मी मी अंजू अडखळतच म्हणाली. आता काय झालं? तू मला शिक्षा दिलीस ना? रुद्रांश तिला कमरेला धरून जवळ ओढत म्हणाला. तशी अंजू त्याच्यावर आदळली आणि तिचे हात त्याच्या खांद्यावर गेले. आता मी काय शिक्षा देऊ तुला सांग? त्याने तिच्यावर नजर रोखत विचारलं. अंजू काहीच न बोलता त्याच्याकडे बघत राहिली. आधीच त्याच्या जवळ आल्याने तिच्या अंगात गोड तरंग उठू लागले होते. बोल पटकन. तू जेवढा त्रास दिलास ना मला, तेवढाच त्रास मी देणार आहे आता तुला, तो ठासून म्हणाला. तुम्ही खरंच शिक्षा देणार मला? तिने तोंड बारीक करत हळूच विचारलं. हो मग? रुद्रांश. माझा विचार? अंजू. तू केलास का माझा विचार? नाही ना? मग मी का करू? रुद्रांश. कसे आहात तुम्ही? ती थोडंसं लटक्या रागात म्हणाली. असाच आहे मी, पण माझ्याकडे एक सोल्युशन आहे. तो विचार करत असल्याचा आव्हानत म्हणाला. कोणतं? तिने कुतूहलाने विचारलं. जेवढा त्रास मला झाला त्या बदल्यात तू मला असं काहीतरी दे ज्याने मला बरे वाटेल. मग मी सोडून देईन हा विषय. तो खांदे उडवत म्हणाला. काय हवं तुम्हाला? तिने थोडंसं गडबडून विचारलं. रुद्रांश तिला अजून जवळ ओढत म्हणाला, तू देशील का ते सांग. अंजू आता त्याच्या खूप जवळ आलेली होती. इतकी की दोघांचेही शरीर खेटले गेले होते. रुद्रांश गालामध्ये मिश्किल हसत होता. त्याच्या नजरेतले भाव कळताच अंजूच्या अंगावर सरकन काटा आला. तिचे हार्टबीट्स आता वाढले. ती कसंतरी सावरून खाली बघत म्हणाली, मला यावेळेस एक्सक्यूज. रुद्रांश मोहिते कुणाला एक्सक्यूज करत नाही, तो एकदम कठोर आवाजात म्हणाला आणि त्याने तिचे केस कानामागे केले. मला पण नाही? तिने खाली बघून हळूच विचारलं. त्याच्या स्पर्शाने धडधड अजूनच वाढली. अहं. तू मी मागेन ते दिलंस तर. मी विचार करेन, रुद्रांश हसत म्हणाला. अंजूने तिरकी नजर करून पाहिलं. तिने लाजून बाजूला बघत डोळे बंद केले. रुद्रांशने तिचा चेहरा स्वतःकडे वळवला. अंजूची त्याच्या खांद्यावरची पकड घट्ट झाली. अंगाची थरथर हळूहळू वाढू लागली. तिच्या चेहऱ्यावरचं ते गोड टेन्शन बघून रुद्रांश हसला. त्याने तिला बाजूला केलं. त्याने सोडलं तशी ती चकित झाली. तिने हळूच डोळे उघडून त्याच्याकडे बघितलं. तू म्हणशील तेव्हाच, रुद्रांश हसत बोलतो. अंजू समाधानाने हसली. ती बोलणार तेच अंजू, दरवाजावर टकटक करत काकूंनी आवाज दिला. अंजूने घाबरून रुद्रांशकडे पाहिलं. अंजू, अगं दार उघड ना, काकू परत बोलल्या. तुम्ही का आलात इथे? आता काय करू मी? अंजू टेन्शनमध्ये येत त्याला म्हणाली. काय करू म्हणजे? बोलव त्यांना, मी बोलतो त्यांच्यासोबत, रुद्रांश बुरखा काढत म्हणाला. अहो काय करताय? तिने हादरल्यासारखं विचारलं. अंजू, काकूंनी पुन्हा आवाज दिला. रुद्रांश अंजूकडे बघत हसत होता. तिने त्याच्याकडे थोडंसं चिडून बघितलं. तुम्ही बाथरूममध्ये जा, ती त्याचा हात पकडत म्हणाली आणि त्याला बाथरूममध्ये बंद केलं.
तिने मग केस थोडेसे विस्कटलेले आणि डोळे चोळत दरवाजा उघडला. सॉरी काकू, झोपले होते. ती तोंडावर हात ठेवून आळस दिल्याचं नाटक करत म्हणाली. अगं बाई, डिस्टर्ब केलं का? सॉरी हा. काकू दिलगिरीने म्हणाल्या. It's okay काकू, बोला ना, काय काम होतं? तिने विचारलं. त्या आठवून म्हणाल्या, अरे बेटा, पाईप पाहिजे होता बाथरूममध्ये. बाथरूम? अंजू मोठ्याने ओरडली. इकडे रुद्रांश तिचे हावभाव इमॅजिन करून हसत होता. काय झालं? काकूंनी विचारलं. अं? अंजूच्या लक्षात आलं की ती मोठ्याने ओरडलीय. बाथरूममध्ये आहे का? तिने नॉर्मल होत विचारलं. हो, तेवढा घेते? त्या आत येत म्हणाल्या. तेच ती म्हणाली, मी देते ना काकू, तुम्ही थांबा, मी आलेच. ती पटकन बाथरूमकडे पळाली. दरवाजामागे जा. अंजू रुद्रांशला आवाज जाईल असं म्हणाली आणि मग थरथरत दरवाजा उघडून आत गेली. ती पाईप घेणार तर तिचा हात पुरत नव्हता. ती उडी मारून काढण्याचा प्रयत्न करू लागली. रुद्रांश हाताची घडी घालून उभा होता. तिला तसं उडी मारताना बघून त्याला मज्जा येत होती. कसे आहात? इथे माझा हात पोहोचत नाहीये आणि हे हाताची घडी घालून बसलेत. निदान मला उचलून तरी घ्यायचं. अंजू मनातच म्हणाली. ती रुद्रांशकडे थोडंसं चिडून बघत पुन्हा पाईप काढण्यासाठी उडी मारू लागली. रुद्रांशने तिला उचलून घेतलं. तिने आश्चर्याने पाहिलं त्याच्याकडे अन म्हणाली, तुम्हाला माझ्या मनातलं? IPS officer आहे मी, नजरेतले भाव कळतात मला. तो गालामध्ये हसत हळूच म्हणाला. अंजूचे गाल आता चांगलेच लाल झाले. तिने लाजून बाजूला बघितलं. त्याने पकडल्याने पुन्हा शरीरभर तरंग उठू लागले. अंजू, काकूंनी आवाज दिला. तशी तिची लाली पळाली आणि ती भानावर आली. तिने पटकन पाईप काढला. रुद्रांश तिला तसाच घेऊन उभा होता. उतरवा ना आता, ती हळूच म्हणाली. रुद्रांश मान हलवत नाही म्हणाला. प्लीज, अंजू काकुळतीला येत म्हणाली. त्याने हसून तिला खाली उतरवलं. ती हळूच दरवाजा उघडून बाहेर आली आणि काकूंना पाईप देत म्हणाली, वर होता ना, म्हणून वेळ. ठीक आहे बेटा, thank you. आणि सॉरी तुझी झोपमोड केल्याबद्दल. काकू पाईप गुंडाळत म्हणाल्या. नाही नाही, it's okay काकू, ती कसंतरी हसून म्हणाली. झोप आता निवांत हा, काकू जात म्हणाल्या. अंजूने दरवाजा लावला आणि रिलॅक्स होत बेडवर बसली. रुद्रांश बाथरूममधून बाहेर आला. तो आता अंजूला हसू लागला. हसताय तुम्ही? तिने भुवया वाकडं करत विचारलं. मग काय करू? चेहरा बघ तुझा, रुद्रांश हसतच म्हणाला. ती तोंड पाडत म्हणाली, हसू नका प्लीज. तुम्ही माझ्या जागेवर असता ना तर कळलं असतं. काकूंनी जर पाहिलं असतं ना तर काय केलं असतं? रुद्रांश. मला उद्याच रूम सोडायला लावली असती, ती टेन्शनमध्ये येत म्हणाली. हो? त्याने अविश्वासाने विचारलं. हो, खूप जीव आहे आमच्यावर त्यांचा, पण हे असलं काही पटत नाही त्यांना.
मला खरंच बाहेर काढतील. ती सिरियस होत म्हणाली. काढू देत की मग. रुद्रांश बेफिकिरीने म्हणाला. काढू देत? मी राहायचं कुठे मग? तिने थोडंसं ओरडत विचारलं. कुठे म्हणजे? तुझं हक्काचं घर आहे पुण्यामध्ये आता, हे विसरू नकोस. रुद्रांश तिच्या बाजूला बसत म्हणाला. अंजूला त्याला काय रिप्लाय द्यावा सुचेना. बरं ते सोड, मी ज्यासाठी फोन करत होतो ते राहिलंच. तो मेन मुद्द्यावर येत म्हणाला. काय? अंजू. परवा गावी जातोय सगळेजण. रुद्रांश. परवा लगेच? अंजू. हो, का? तुला काही प्रॉब्लेम? रुद्रांश. प्रॉब्लेम नाही तसा, पण माझा स्टडी सुरू केला होता आज मी पुन्हा. अगं मग तिकडे घे ना बुक्स. तो हसून म्हणाला. तिने खुश होत विचारलं. खरंच? हो, 3च तर दिवस, मग इकडेच येणार आहोत आपण. रुद्रांश मान हलवून म्हणाला. ठीक आहे मग. मी आईसोबत पण बोल. अंजू, आईंनी दुपारीच फोन केला होता त्यांना. हो बोलल्या त्या, म्हणून तर मी कॉल करत होतो तुला. रुद्रांश तिला मध्येच थांबवत म्हणाला. हो पण तरी. मी बोललं पाहिजे ना. ती ओठ दाबत म्हणाली. हो बरोबर, उगीच त्यांना असं नको वाटायला की त्यांची मुलगी लग्नाआधीच परकी झाली. रुद्रांश हसत म्हणाला. पण अंजू सिरियस झाली. आईला सोडून जाण्याचा विचार मनात येताच ती भावूक झाली. अंजू. रुद्रांशने तिला आवाज दिला. तिने त्याच्याकडे बघितलं. तिच्या डोळ्यात पाणी बघून रुद्रांश हसून म्हणाला. तुम्ही मुली ना. आम्ही मुली ना काय? तिने तोंड वाकडं करत विचारलं. रडक्या असता. रुद्रांश. हो का? काल रात्री कोण रडत होतं? अंजूने बारीक नजर करून विचारलं. तूच रडत होतीस ना? बघ तूच प्रूव्ह केलेस. तो सिद्ध करत म्हणाला. ती आता हसतच म्हणाली. तुम्ही ना. मी ना काय? रुद्रांशने थोडंसं जवळ येत विचारलं. तशी ती मागे सरत म्हणाली. काही नाही. तू लग्न करून घरी आलीस तरी तुला वाटेल तेव्हा आईकडे जाऊ शकतेस तू. त्यासाठी तुला कधीच अडवणार नाही मी. रुद्रांश तिचे चेहऱ्यावरचे केस कानामागे सारत म्हणाला. प्रॉमिस? तिने हात पुढे करून विचारलं. तो तिच्या हातात हात देत म्हणाला. प्रॉमिस. आणखी एक. काय? अंजू. काही नाही तर निदान एक हग तरी देऊ शकतेस ना मला? त्याने इवलंसं तोंड करत विचारलं. अंजू हसून हो म्हणाली. रुद्रांशने लगेच तिच्याजवळ जात तिला घट्ट मिठी मारली. तो बराच वेळ तसाच थांबला. त्याचे हात कमरेपर्यंत गेल्याने तिला पुन्हा गोड गोड शहारे येत चालले होते. त्यात त्याचं तोंड खांद्यावर टेकलं तशी तिची चुळबुळ वाढली. तो ते समजून बाजूला होत म्हणाला. उद्या घ्यायला येईन मी संध्याकाळी. बॅग भरून ठेव आधीच. अंजू मान हलवत हो म्हणाली. जावंसं वाटत नाहीये पण. रुद्रांश तोंड पाडत म्हणाला. नका जाऊ मग. अंजू त्याच्याकडे बघत म्हणाली.
खरंच? रुद्रांशने तिच्या नजरेत बघत विचारलं. अंजू मान हलवत हो म्हणाली. ठीक आहे मग. असं बोलून रुद्रांश बेडवर पडणार तेच ती त्याला ढकलत म्हणाली. कसे आहात तुम्ही? त्या तिघी येण्याच्या आत जावा तुम्ही. त्या आल्या तर? रुद्रांश. किंचाळतील आणि नकळत काकूंना आमंत्रण देतील. उगीच रिस्क नको. ती परत टेन्शनमध्ये बुडत म्हणाली. रुद्रांशने मग उठून पडद्यामागे चेहरा झाकला. अंजूने दरवाजा उघडून हळूच बाहेर चेक केलं. कोणी नव्हतं बाहेर. तिने मागे होऊन सहेतुक पाहिलं रुद्रांशकडे. त्याने तिच्याजवळ येऊन तिला पुन्हा मिठी मारली. अहो बघेल कुणीतरी. अंजू बाहेर बघत म्हणाली. त्याने बाजूला होताना तिच्या गालावर ओठ टेकवले आणि तिला बाय करून पटकन निघून गेला. तो गेला, पण अंजू मात्र जागीच पुतळा बनून गेली होती. तिला क्षणभर काय झालं तेच कळलं नाही. अंगभर गोड शिरशिरी जाणवत होती फक्त. त्या धुंदीत ती दरवाजा बंद करून बेडवर येऊन पडली. गालावर हाताने कुरवाळत तिने उशीमध्ये तोंड लपवून दिलं. यार, 3 दिवस नसणारेस तू. पिया रडव्या सुरात म्हणाली. अगं 3च तर दिवस पिया, येणार आहे मी परत. अंजू. कुणाला माहीत येतेस की डायरेक्ट मोहिते हाऊसमध्ये जाऊन बसतेस. मधू हसत म्हणाली. तेच तर, आता तर ते घर सुटणं मुश्किल आहे. आपल्याला सोडून तिकडेच मुक्काम करेल ही. ईशा पण लगेच चान्स घेत म्हणाली. अंजू तिघींकडे बघत म्हणाली, तुम्ही असं का बोलत आहात? जाणार नाही नाहीतर मी. ठीक आहे मग नको जाऊस. पिया अंजूकडे बघत म्हणाली. अंजूने आश्चर्याने पाहिलं तिच्याकडे. स्टडीकडे बिलकुल लक्ष नाहीये तुझं अंजू. असं ठीक नाही वाटत का तुला? लग्नानंतर घरी राहण्याचा विचार आहे का तुझा? मधूने तिला विचारलं. नाही गं, मी बिलकुल घरी राहणार नाही. राजचं शिक्षण राहिलंय अजून, माझी हेल्प हवीय त्यांना, अशी कशी घरी राहीन मी? अंजू जिम्मेदारीची आठवण करून देत म्हणाली. ज्या पद्धतीने तुझे दिवस चाललेत त्यावरून तर तेच दिसतेय. ईशा. सोडा गं, 3च तर दिवस. पिया उठत म्हणाली आणि मग अंजू शेजारी बसत म्हणाली. हे दिवस परत येणार नाही. तू मस्त एन्जॉय कर तिकडे. तुला कमीच वेळ भेटेल तसा, कारण मध्येच तुझ्या लग्नाची तयारी वगैरे सुरू होईल. त्यामुळे तू ही फेज एन्जॉय करून घे. नंतर करिअरकडे लक्ष दे. लग्न झालं तरी माझं टार्गेट बदलणार नाही. आणि सौरभ तर करतीलच, पण बाकीचे फॅमिली मेंबर्स पण करतील सपोर्ट मला. अंजू बॅगची झीप लावत म्हणाली. तितक्यात तिचा फोन वाजला. रुद्रांशचा फोन बघून तिने खुश होत रिसीव्ह केला आणि विंडोकडे गेली. हॅलो. अंजू. सॉरी. रुद्रांश. कशासाठी? अंजू. मला नाही जमणार यायला. रुद्रांश. ओके, इम्पॉर्टंट काम आहे का काही? अंजू. हो, मी समीरला सांगितले, तो येईल तुला न्यायला. Rudransh. Okay, take care. Anju. You too, love you. Rudransh. Anju एकदा तिघींकडे बघितलं आणि मग हळूच म्हणाली, you too, bye. Bye. Rudransh. Anju call cut करत बेडवर बसली तशी ईशा म्हणाली, you to हां. तिघीही तिच्याकडे बघत हसत होत्या. ती थोडीशी लाजली. हसता हसता पिया म्हणाली, काय झालं? सौरभ येणार होता ना? काम आहे काहीतरी त्यांना. अंजू. मग?
पिया, समीर येतोय. अंजू हसत म्हणाली. काय? समीर येतोय? मी पण येऊ का प्लीज तुमच्यासोबत? ईशा तिच्याजवळ बसत म्हणाली. अगं मी. अंजू, यार प्लीज प्लीज, तू माझी मैत्रीण आहेस ना, प्लीज ना. ईशा हट्ट करत म्हणाली. एक काम करतो. आम्ही पण येतो म्हणजे तो आम्हाला पुन्हा सोडवायला येईल. तेवढीच इशू मॅडम खुश होतील. पिया आयडिया देत म्हणाली. Oh my darling, I love you. Isha उठत म्हणाली आणि पियाला मिठी मारणार तेच पिया हात करत म्हणाली. ए दूर दूर, हे चाळे तू समीरसोबत कर.
लग्नानंतर माझी मजा असणारे.
ईशाने तिच्याकडे थोडंसं रागाने बघितलं तशी पिया हसायला लागते. मधू अंजू पण हसायला लागल्या. त्यांना बघून ईशा पण हसू लागली. समीरने खाली आल्यावर अंजूला कॉल केला. अंजू मग तिची बॅग घेऊन खाली आली. हाय, समीर हसून म्हणाला. अंजू पण हसत हाय म्हणाली. अंजूच्या मागून या तिघीजणी आल्या. पिया व मधूने समीरला हाय केलं. त्यानेही हसून रिप्लाय दिला. या आल्या तर चालतील माझ्यासोबत? अंजूने त्याला विचारलं. तो हसत म्हणाला, हो का नाही. ईशा समीरकडे बघून हसली. समीरने तिच्याकडे दुर्लक्ष करत अंजूसाठी दरवाजा उघडला. किती खडूस आहे हा, ईशा हळूच मधूला म्हणाली. गप गं, धीर धर ना जरा. ती पण हळूच ओरडत म्हणाली. मी मागे बसते यांच्यासोबत, तुला जर काही प्रॉब्लेम नसेल तर. अंजू समीरकडे बघत म्हणाली. ओके, ॲज you wish. तो मान हलवून म्हणाला आणि त्याच्या सीटवर जाऊन बसला. अंजू, पिया व मधूने पटकन मागच्या सीटवर बसून घेतलं. ईशा पुढचा दरवाजा उघडायला गेली तेच समीरने कार लॉक केली. ईशाने सॅड फेस करत अंजूकडे बघितलं. अरे ती पण येणारे, अंजू त्याला म्हणाली. ओ हो का, सॉरी, मला वाटलं. समीर कसंतरी हसला. त्याने कार अनलॉक केली. ईशा लगेच पुढच्या सीटवर बसली. समीरने कार रस्त्यावर घेतली. या तिघीही एकमेकींसोबत गप्पा मारत होत्या. ईशा सारखी समीरकडे बघत होती, पण समीरने एकदाही तिच्याकडे बघितलं नाही. ते बघून ईशाने या तिघींकडे बघून इशारा केला. अंजू हात दाखवत तिला थांब जरा म्हणाली आणि सीट बेल्टकडे इशारा केला. ईशाला काय ते कळून गेलं. थोड्या वेळाने ईशाने हळूच तिचा सीट बेल्ट लूज केला. समीर गेटमधून कार आत घेण्यासाठी वळवली तशी ईशा मुद्दामून समीरवर आदळली. अगं हळू इशू, सीट बेल्ट लावायचा ना, अंजू तिच्याकडे बघत म्हणाली. ईशा समीरपासून बाजूला होत म्हणाली, अगं लावला होता पण. नीट लावलाय की नाही चेक पण करायचा असतो. समीर ईशाकडे बघत थोडंसं रूडली म्हणाला. तो मग कार पार्क करून उतरला. हा समीर असा का वागतोय ईशासोबत? मधू अंजूला विचारलं. बघ की, अंजूच्या बर्थडेला तर चांगला हसत होता माझ्यासोबत. ईशा सॅड फेस करत म्हणाली. तेरा प्यार शुरू होने से पहले ही बुझता हुआ दिख रहा है मुझे. हाय तेरी फूटी किस्मत. पिया कपाळावर हात मारत म्हणाली. ईशा तिच्याकडे थोडंसं रागाने बघत म्हणाली, माझी नाही तुझी. जेव्हा देव तुझ्यापासून लांब जाईल ना तेव्हाच कळेल तुला. आणि ती कारमधून उतरली. काय म्हणाली ही? पिया अंजूकडे बघत विचारलं.
मधू तिला म्हणाली, सोड ना पिया, ती कधी कधी बावळटसारखं बोलून जाते. पण तिच्या मनात नसतं तसं काही, हे माहितीये ना तुला? नाहीतर काय. चला आता उतर, आत जाऊया. नाहीतर माझी तानी बाहेर यायची माझ्यासाठी. अंजू हसत म्हणाली. पिया कसंतरी हसून उतरली. अंजू व मधू पुढे चालू लागल्या. पियाने ईशाकडे थोडंसं रागामध्ये बघितलं. तीही त्याच्यामागे गेली. शिट, काय बोलून गेले मी. आत जाऊन तिला सॉरी बोलायला हवं. मी पण किती मूर्खासारखं बोलते कधी कधी. ईशा स्वतःलाच टपली मारत म्हणाली. अन ती पण गेली. सगळ्या जणींनी आत येऊन बघितलं तर तानी त्यांच्याच वयाच्या एका मुलीच्या मांडीवर बसून मोबाईलमध्ये गेम खेळत होती. पूर्वी व अहिल्याबाई पण तिथेच बसल्या होत्या. पूर्वीने अंजूला पाहिलं तशी उठत म्हणाली, आलीस तू? अरे वा, तुझ्या मैत्रिणींना पण आणलंस. छान केलंस त्यांना आणून. बसा गं सगळ्या जणी या. हा समीर काही म्हणालाच नाही. अहिल्याबाई पण उठत म्हणाल्या, काकू तुम्ही बसा, आम्ही बसतो. पिया पुढे होत म्हणाली. पूर्वी पटकन किचनमध्ये गेली. या तिघीही खाली बसल्या. बस ना अंजू, अहिल्याबाई अंजूकडे बघत म्हणाल्या. पण तिचं लक्षच नव्हतं त्यांच्या बोलण्याकडे. ती तानीकडे बघत होती. असं कधी झालंच नाही की ती आली आणि तानी तिला बिलगली नसेल. पण आज? अंजू थोडी नाराज झाली. तानी ज्या मुलीच्या मांडीवर बसलेली होती तिने अंजूकडे बघितलं. ही अंजू आणि अंजू ही सलोनी, सौरभची मैत्रीण. अहिल्याबाई ओळख करून देत म्हणाल्या. ओ, ही अंजू का? हाय. सलोनी अंजूकडे बघत म्हणाली. अंजूनेही पियाच्या बाजूला बसत हाय केलं. पिल्लू, तुझं लक्ष नाही वाटतं. कोण आले बघ तरी. पूर्वी सगळ्यांना पाणी देत म्हणाली. कोण? तानीने मान वर करत विचारलं. समोर अंजूला बघितलं तेच तिने हातातला मोबाईल सोफ्यावर टाकला आणि अंजूकडे पळत म्हणाली, अंजू. सॉरी, मी गेम खेळत होते ना. It's okay पिल्लू, ये बस. अंजू तिला मांडीवर बसवत म्हणाली. ती आता खुश झाली. तू आता जाणार नाही ना लवकर? तानीने तिला विचारलं. नाही, अंजू मान हलवत म्हणाली. ये, आपण खूप मज्जा करू. सलोनी पण आहे आता आपल्यासोबत इथे. तानी टाळी वाजवत म्हणाली. अंजू तानीचे गाल ओढत हो म्हणाली. तिने थोडंसं साशंकपणे सलोनीकडे बघितलं. ती पण अंजूकडेच बघत होती. मला रूम दाखवता का ताई? सलोनी उठत म्हणाली. हिला समीरच्या रूममध्ये राहू देत. समीरला सौरभच्या रूममध्ये शिफ्ट करायला सांग. अहिल्याबाई पूर्वीला म्हणाल्या. पूर्वी मान हलवत हो म्हणाली आणि सलोनीला घेऊन वर गेली. पिल्लू, तू पण जातेस बेटा? मला थोडं बोलायचंय अंजूसोबत. अहिल्याबाई तानीला म्हणाल्या. तानी ओके बोलून वर गेली. त्या मग आलेच बोलून आत गेल्या. ती सलोनी तुझ्याकडे वेगळ्याच नजरेने बघत होती अगं. पिया लगेच हळू आवाजात अंजूला म्हणाली. कधी? अंजू. तानी तुझ्याकडे आली तेव्हा तिला आवडलं नाही ते. मला ती काही ठीक वाटली नाही. पिया भुवया जुळवत म्हणाली.
चांगली असेल गं ती. तुझा काहीतरी गैरसमज अंजू. माणसांची ओळख आहे मला, पिया हातवारे करत एकदम प्रौढ असल्यासारखी म्हणाली. पण अंजू, सौरभचा तर मेमरी लॉस झालाय ना? मग तो सलोनीला कसा ओळखेल? ईशाने तिला विचारलं. ती जर आधीपासूनची फ्रेंड असेल तर ओळखेलही, मधू खांदे उडवत म्हणाली. ओ गॉड, ही तर सौरभची फ्रेंड आहे. रुद्रांश हिला ओळखत असतील की नाही? उगीच प्रॉब्लेम व्हायचा नाही तर. अंजूने मनातच विचार केला. ए बाई, काकूंना तुझ्यासोबत बोलायचं होतं काहीतरी. आत जा की, मधू अंजूला आठवण करून देत म्हणाली. अरे हो, आलेच मी. तुम्ही बसा, अंजू उठत म्हणाली आणि लगेच आत गेली. आत येऊन तिने पाहिलं तर चहा उतू चालला होता. अहो आई, चहा, अंजूने आवाज देऊन पटकन गॅस बंद केला. अरे देवा, लक्षच नव्हतं, अहिल्याबाई डोक्याला हात लावत म्हणाल्या. अंजूला त्या थोड्या चिंताग्रस्त वाटल्या. त्या चहा कपमध्ये ओतत बोलल्या, एवढा चहा देऊन येतेस बाहेर? मला बोलायचंय तुझ्यासोबत. हो आलेच, अंजू ट्रे उचलत म्हणाली. ती तिघींना चहा देऊन आली. अंजूला अजूनही त्या हरवलेल्या दिसल्या. ती काही बोलणार तेच त्या अंजूला हात हातात घेत म्हणाल्या, मला माफ कर बेटा. का, असं का बोलत आहात? तिने थोडंसं चिंतेने विचारलं. त्या अपराधी स्वरात म्हणाल्या, कसं सांगू आता तुला? ती सलोनी, आम्हाला खरंच माहीत नव्हतं. हो पण तुम्ही इथे बसा बरं, अंजू म्हणाली आणि ती त्यांना तिथल्या स्टूलवर बसवणार तेच त्या म्हणाल्या. नाही, तू ऐक आधी माझं. हे तुला कळणं खूप गरजेचं आहे. काय? तिने आता थोडंसं भीतीनेच विचारलं. सलोनी आणि सौरभचं त्यांनी लग्न केलंय, अहिल्याबाई अडखळतच म्हणाल्या. काय? अंजू हात बाजूला घेत मोठ्याने ओरडली. चांगलाच धक्का बसला होता तिला. श्श्श, हळू, त्या तोंडावर हात ठेवत म्हणाल्या. अंजूला अजूनही तिने ऐकलेलं पचेना. त्या हळू आवाजात म्हणाल्या, आम्हाला पण हे माहीत नव्हतं. ती सलोनी अचानक आज आली आणि तिने आम्हाला हे सांगितलं. मॅरेज सर्टिफिकेट पण घेऊन आलीय ती पोर. नेमकं मागच्या वर्षीच केलंय. सौरभ तर सगळं विसरलाय. तो अजून घरी आला नाही. कसा रिॲक्ट करेल काय माहीत. आम्हा दोघींना पण काय करावं ते सुचलं नाही. तुझ्या तोंडून नाव निघून गेलं आणि तुझ्याबद्दल तिने विचारलं तर? तर? अंजूने धडधडत्या छातीने विचारलं. तुझं आणि समीरचं लग्न होणार आहे असं सांगितलं आम्ही, त्या म्हणाल्या. अन अंजू आता शॉक लागल्यासारखी त्यांच्याकडे बघत होती. त्या केविलवाणा चेहरा करत म्हणाल्या, मला भीती वाटली गं. जर तिने केस वगैरे केली तर केवढ्याला पडेल? आम्ही तुला पसंत केलंय आमची सून म्हणून. सौरभला पण तूच पसंत आहेस. पण तिचं बोलणं नाकारू नाही शकत आपण. अंजू स्वतःशीच विचार करत म्हणाली, काही कळत नाहीये बघ. तू काळजी करू नकोस. आपण करू काहीतरी. सलोनीला शांततेत समजावणं गरजेचं आहे. पण त्यासाठी आधी सौरभ इथे असायला हवा. कधी येईल घरी काय माहीत. फोन पण लागत नाहीये त्याचा. खंडेराया, काय वाढून ठेवलं आहेस तू हे? अहिल्याबाई स्टूलवर बसत म्हणाल्या.
त्यांनी डोक्याला हात लावला. अंजूचं तर डोकंच बंद पडलेलं होतं. ती तशीच मागे किचन ओट्याला टेकून उभी राहिली. लग्न तर तसंही माझंच होणार आहे. कारण हे सौरभ नाही तर माझे रुद्रांश आहेत. पण सलोनीचं काय करायचं? तिला मी रुद्रांशसोबत तर थांबून नाही देणार. पण तिला सौरभ हे सौरभ नसून रुद्रांश आहेत हे पण सांगता येणार नाही. पण मग करायचं काय? सध्या तरी मलाच काहीतरी करायला हवं. अंजू आपला विचार करत होती. अहिल्याबाई तिच्याकडे बघत म्हणाल्या, अजून हे पण आले नाहीयेत घरी. त्यांना जर हे कळलं तर सौरभला कधीच माफ करणार नाहीत ते. आज रुद्रांश असता तर किती बरं झालं असतं ना? हा गुंता झालाच नसता. त्यांनी डोळ्यांना पदर लावला. अंजू त्यांच्या खांद्यावर हात ठेवून धीर देत म्हणाली, प्लीज आई, असं खचून जाऊ नका आणि लोड तर घेऊच नका तुम्ही. आपण मिळून सोल्युशन काढू यावर. तोपर्यंत सलोनीसमोर तुम्ही जे म्हणालात तसं वागूयात आपण. त्यांनी कौतुकाने पाहिलं तिच्याकडे. खरं तर त्यांनी तिला धीर द्यायला हवा होता, पण तीच देत होती. त्या तिचा हात पकडून म्हणाल्या, किती गुणाची आहेस गं तू आणि तुझ्यासोबतच. आई प्लीज तुम्ही डोळे पुसा आधी ते. मला पण रडायला येईल मग. ती स्वतःच त्यांचे डोळे पुसत म्हणाली. त्या हसल्या. सौरभ काय म्हणतायत ते बघू ते आल्यावर. पण तुम्ही समीरला तरी सांगितले का याबद्दल? तिने विचारलं. त्यांनी नकारार्थी मान हलवली. अहो मग कधी सांगणार? मी जाते त्याच्याकडे. आपल्याला मिळून ही सिच्युएशन हँडल केली पाहिजे. तुम्ही रिलॅक्स व्हा, आलेच मी. असं बोलून अंजू लगबगीने बाहेर गेली. खंडेराया, मला हीच सून हवी. तूच कर आता काहीतरी. मार्ग दाखव आम्हाला. अहिल्याबाई वर बघून हात जोडत म्हणाल्या. इकडे अंजूने बाहेर येऊन बघितलं तर त्या तिघीही लपून सगळं ऐकत होत्या. तिघी टेन्शनमध्ये दिसत होत्या. तू टेन्शन घेऊ नकोस, आम्ही आहोत तुझ्यासोबत. पिया अंजूच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाली. I know, Anju हलकसं हसत म्हणाली आणि समीरकडे गेली. अंजूच्या चेहऱ्यावर टेन्शन नव्हतं एवढं. हो ना? मंजूने संशयाने विचारलं. तिला टेन्शन आलं असणार, पण ती नेहमीप्रमाणे दाखवत नाहीये. पिया मानेला झटका देत म्हणाली. माझा समीर, ईशा रडण्याचं नाटक करत म्हणाली. मधु व पियाने तिच्याकडे हाताची घडी घालत रोखूनच पाहिलं. माझा पण विचार करा ना यार तुम्ही, ती तोंड बारीक करत म्हणाली. काहीही होणार नाही, डोंट वरी. काहीतरी सोल्युशन निघेलच. आपल्याला फक्त आता अंजूला हे सॉर्ट आउट करण्यासाठी हेल्प केली पाहिजे. पिया हात पुढे करत त्यांना म्हणाली. त्यांनी पण हो बोलून तिच्या हातावर हात ठेवला. इकडे अंजूने सौरभच्या रूममध्ये येऊन समीरला सगळं सांगितलं. तो पण टेन्शनमध्ये आला. आपल्याला हे नाटक करावंच लागेल.
अंजू, किती दिवस? समीर. अंजू बेडवर बसत म्हणाली. सलोनी जोपर्यंत इथे आहे तोपर्यंत. आपल्याला अजून नीट माहीत नाही की ती कशी आहे. आई बोलल्या तसं उगीच ती पोलीस स्टेशनमध्ये गेली तर? नको. त्यापेक्षा हे नाटक करणं परवडेल. तिच्यासोबत बोलून सौरभ काहीतरी सोल्युशन नक्की काढतील. तिच्या बोलण्यातला विश्वास बघून समीरने चमकून विचारलं, तुला भीती नाहीये वाटत का? कसली? अंजू, तुझं सौरभसोबत लग्न होणारे आणि मध्येच ही सलोनी. समीर, भीती तर वाटतेय पण विश्वाससुद्धा आहे सौरभवर. ते नक्कीच काहीतरी करतील. ती हसून ठामपणे म्हणाली. सौरभ लवकर आला तर त्याच्यासोबत बोलता तरी येईल. त्याने डायरेक्ट सलोनीसमोर जाता कामा नये. तोही आता विचार करत म्हणाला. हो, तू एक काम कर ना प्लीज. त्या तिघींना घरी सोड आणि येताना बाबांना रिसीव्ह कर. पुढचं तुला माहितीये ना काय करायचंय ते? तिने भुवया उंचावत विचारलं. तो मान हलवून म्हणाला, हो, मी समजावेन त्यांना. तू पूर्वीताईसोबत ठरव पुढचं. हम्म, चल. अंजू उठत म्हणाली. दोघेही खाली आले. त्या तिघी अंजूला सोडून जायला तयार नव्हत्या. अंजूने त्यांना समजावलं तेव्हा त्या तिला बाय करून समीरसोबत गेल्या. अंजू तिथेच सोफ्यावर बसून राहिली. तिने रुद्रांशला कॉल लावला तर तो आउट ऑफ कव्हरेज एरिया दाखवत होता. कुठे आहात तुम्ही रुद्रांश? प्लीज लवकर या ना, खूप भीती वाटते आता मला. तुम्हीच सोल्युशन काढू शकता यावर.
क्योंकि ये चीज है बडी मस्त मस्त.
प्लीज प्लीज लवकर या.
या तिघीही एकमेकींकडे बघून कपाळावर हात मारत म्हणाल्या.
अंजू त्याला साद घालत तशीच मागे टेकली आणि तिने डोळे मिटून घेतले.
तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
धन्यवाद.
धन्यवाद.